नमस्कार, MN न्यूजमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
कलापिनी कला मंडळ 2024-2025 शुभारंभाचे लोकप्रिय प्रायोगिक नाटक नियम व अटी लागू नुकतेच डॉक्टर श. वा. परांजपे नाट्य संकुल, कलापिनी सांस्कृतिक केंद्र, तळेगाव येथे सादर करण्यात आले. प्रसिद्ध कलावंत संकर्षण कऱ्हाडे, अमृता देशमुख आणि प्रसाद बर्वे यांची यात प्रमुख भूमिका आहे. तर प्रशांत दामले फॅन फाउंडेशन प्रकाशित गौरी थिएटर निर्मित या नाटकाचे लेखक संकर्षण कऱ्हाडे तर दिग्दर्शन चंद्रकांत कुलकर्णी यांनी केले आहे. या प्रायोगिक नाटकाला नाट्यशौकीन नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला. पाहूया याची एक झलक.
आई बाबांपेक्षा जास्त सेफ मला तुझ्याजवळ वाटतं. मी कसं जाऊ तुला सोडून? माझं सगळं अर्थ तुझ्याशिवाय.
नको इतकं महत्व देऊ मला अमृता. हा तुझ्या मनाचा मोठेपणा आहे की तू हे म्हणतेस तरी की तुझं अडतं माझ्याशिवाय. खरं तर तुझं काहीच अडायलाच नको माझ्याशिवाय, कारण माझं सगळं अडतं तुझ्याशिवाय. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत माझं सगळं अडतं तुझ्याशिवाय. तू नव्हतीस ना त्याच्या दुसऱ्या दिवशी मी ऑफिसमध्ये गेलो बरं का. ऑफिसमध्ये गेलो आणि बॉसशी भांड भांड भांडलो, भांड भांड भांडलोच. कळतच नव्हतं चिडचिड का होती. नसलीस ना की मला भीती वाटते, मला त्रास होतो एकटेपणाचा. हे तुला असं वाटतं की मी लॅपटॉपवरती काम करताना तू भोवताली वावरलीस की मला इरिटेट होतं? नाही होत. तुझ्या भोवताली असण्याचा आधार असतो मला. नाही कळली त्याची किंमत आजपर्यंत, कदाचित कळली असेल, मान्य करण्याचा मोठेपणा नाही. तू प्लीज नको जाऊ. तुला एक सांगू का, तू इथे असतेस ना म्हणून मी बाहेर मोठा होतो. फार मनापासून सांगतोय मी तुला आज. घरी कोणीतरी आपल्यासाठी जगतंय, अरे आपल्यासाठी जेवायचं थांबते, आपली वाट बघतंय. हा आधारच फार मोठा आहे आणि तो निखळल्याशिवाय किंवा तो असा अचानक निघून गेल्याशिवाय त्याची किंमत नाही कळत. तू प्लीज नको जाऊ ग. त्या अमेरिकेत म्हणे thanks गिव्हिंगची पद्धत आहे वर्षातून एकदा. आपल्या भारतामध्ये ती कंपल्सरी केली पाहिजे रोज, जेणेकरून माझ्यासारख्या बाहेर कामात रिकाम्या असणाऱ्या नवऱ्यांना तुझ्यासारख्या घरात बिझी असणाऱ्या बायकोला रोज thank you म्हणावं लागेल. तू प्लीज नको जाऊ ग.
हा, बापरे, फार झालं बाबा. मुंबई, पुणे, नाशिक सगळीकडेच प्रयोग होत असतात. आता 28 तारखेला आम्ही चाललोय बेंगलोरला, तर तुमचे जिथे कुठे मित्रमंडळी, नातेवाईक आहेत त्यांना आवर्जून सांगा. आणि सोशल मीडिया हे एक छान प्रभावी माध्यम आहे. फेसबुक आहे, इंस्टाग्राम आहे, त्याच्यावरती तुम्ही सगळे असाल, आम्ही सगळे आहोत, आमचं नाटकही आहे. तिथे तुम्हाला काही व्यक्त व्हायचं असेल तर प्लीज आमच्यापर्यंत तुमचा निरोप नक्की पोहोचवा. एवढं कराल ना? धन्यवाद.
आमच्या नाटकाची तिकीटं ऑनलाईनसाठी फक्त आणि फक्त तिकिटालयावरतीच अवेलेबल आहे. तर कोणालाही हवी असतील तर नातेवाईकांना सांगा, तिकिटालयावरती जाऊनच तिकीटं मिळतील.
येस. आणि आता तुमची हरकत नसेल तर एक सेल्फी काढूया का? फक्त उभे राहा म्हणजे लोकांनाही वाटेल की आम्हाला स्टँडिंग ओवेशन मिळालं. बघा या.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.